काय सांगाल, गणेश विसर्जनच्या दिवशी वाहतुकीची व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे?
पिंपरी-चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत गणपती विसर्जन मिरवणुकीच्या अनुषंगाने वाहतुकीत काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. मिरवणुकीचा मार्ग लक्षात घेऊन त्या त्याप्रमाणे बदल करण्यात आलेले आहे. सातव्या दिवशीमध्ये पिंपरी-चिंचवड आयुक्तालयामध्ये भोसरी, सांगवी आणि तळेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विसर्जन असतं. त्या दिवशी तिथील मार्गामध्ये बदल केला होता. आता उद्या जे म विसर्जन आहे त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. तो पा उद्याच्या बारा वाजेपर्यंत जी परमिशन आहे वाद्यासाठी, तर पा उद्याच्या रात्रीच्या झिरो झिरो वाजेपर्यंत तो बदल असणार आहे. तो बदल जो आहे त्याचा एक मॅप आम्ही तयार केलेला आहे, एक नकाशा आम्ही तयार केलेला आहे. तो नकाशा मॅप आम्ही सॉफ्ट कॉपी शेअर करतो. चिं उदाहरणार्थ चिंचवडमध्ये अहिंसा चौकाकडे येणारी चाफेकर सॉरी चाफेकर चौकाकडे येणारी अहिंसा चौकातून Dalvi bridge, Walhekarwadi T junction, P M T bus stop येथून चाफेकर चौकाकडे येणारी सर्व प्रकारची वाहतूक ला मनाई करण्यात आली आहे आणि तो ती मार्ग अल्टरनेट रूटने प ती वाहतूक डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. तसेच भोसरीमध्ये भोसरी ब्रिजच्या जवळ ब्रिजच्या खाली जाणाऱ्या रोडवर जायका चहा येथे पुणे नाशिक महामार्गाने बाबर पेट्रोल पंप चौकाकडून आलेल्या वाहनांना भोसरी ब्रिज खाली जाण्यास बंदी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे खडकीकडून हॅरिस ब्रिज मार्गे सर्व्हिस रोडने फुगेवाडीकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी करण्यात येते. असे वेगवेगळे जे आपल्या याच्यामध्ये आयुक्तालयाच्या याच्यामध्ये रूट्स आहेत मिरवणुकीचे, त्या मार्गावर वाहतुकीसाठी बदल करण्यात आलेला आहे.
सर, नागरिकांना काय सांगाल, त्यांनी पर्यायी मार्गाचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे जेणेकरून कुठल्याही स्थळांना अडचण हो अडचण होणार नाही?
हे वाहतुकीची अधिसूचना ही मिरवणुकीचे मार्ग लक्षात घेऊन का काढण्यात आलेली आहे. वाहतुकीची कोंडी टाळावी आणि लोकांना पर्यायी मार्गही उपलब्ध व्हावे त्या दृष्टीने ही अधिसूचना काढण्यात आलेली आहे. पर्यायी मार्ग जे आहेत त्या ठिकाणी डायव्हर्जन करण्यासाठी आमचे ट्रॅफिकचे अंमलदार स्वतः उपस्थित असतील, त्या ठिकाणी सायनेज बोर्ड असतील आणि ते दाखवतील पर्यायी मार्ग जे आहेत. हे सर्व लोकांना कुठल्या प्रकारची असुविधा होऊ नये म्हणून त्याचा म्हणून ही अधिसूचना काढण्यात आलेली आहे आणि माझं आवाहन आहे की सर्वांनी त्याचा वापर करावा.